आत्ताचे shahu maharaj हे kolhapurचे आहेत का? ते दत्तक आले आहेत. त्यामुळे तुम्ही, आम्ही kolhapurची जनताच खरी वारसदार आहे असे वादग्रस्त वक्तव्य महायुतीचे kolhapur loksabhaचे उमेदवार sanjay mandlik यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे नेते satej patil यांनीही आता sanjay मंडलिकांनी शाहू महाराजांची माफी मागावी अशी मागणी केली आहे. shahu maharaj यांच्याबद्दल वैयक्तिक टीका कोणीही करणार नाही असं या निवडणुकीची सुरुवात झाली तेव्हा चंद्रकांतदादा पाटील, मुश्रीफ साहेब यांनी पेपरमध्ये सांगितलं होतं. या पद्धतीच्या सूचना देऊन सुद्धा sanjay mandlik यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या रणांगणात लाखाच्या पुढे लीड वाढत चाललं आहे हे दिसून आल्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत. कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत. त्यांनी वक्तव्य पाठीमागे घेऊन माफी मागावी अशी मागणी satej patil यांनी केली. या वक्तव्याचं उत्तर kolhapuraतील लोक मतांद्वारे देतील. त्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे हे कोल्हापूरकरांना पटलेलं नाही. खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असाल तर जनता योग्य उत्तर देईल. शाहू प्रेमी या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतील. या वक्तव्याचा निषेध महाराष्ट्रातील उमटतील. त्यांच्या पाठीमागे बोलवता धनी कोण आहे हे त्यांनी शोधावे. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, असंही satej patil म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.